आपली जी आजची डिश रेसिपी आहे ना ती रेडी केली आहे. तुम्ही पाहू शकता व्हेजिटेबल पनीर भुर्जी सेम नॉनव्हेजसारखी अंडा भुर्जीची टेस्ट देणारी आहे, पण ही आहे व्हेजिटेबल पनीर भुर्जी. याच्यात आपण वाटाणे वगैरे घातलं होतं. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा आहे ना ह्या प्रकारची व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवा आणि आनंद घ्या. व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट तो आहे पनीर. मी इथे अर्धा किलो पनीर घेतला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. एक दहा मिनिटं झाली आहेत, आपण पाहूया कंडिशन. तर पाहू शकता जे आपले व्हेजिस होते ना व्हेजिटेबल, ते व्यवस्थित असे तेलात भाजले गेलेत. कांद्यासोबत कांदासुद्धा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता आपण ह्याच्यात आहे ना गाजर, शिमला मिरची, त्यानंतर वाटाणे वगैरे घातले होते ना, म्हणून यांना आपण भाजलं आहे एक पाच ते दहा मिनिटं. तर एक बाईट घेऊया आपण पनीर भुर्जीचा. व्हेजिटेबल पनीर भुर्जी पाहू शकता खूप सुंदर आहे, खूप छान सुंदर टेस्टी अशी डिश आहे. मित्रांनो अवश्य तुम्ही बनवा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन रेसिपीमध्ये. मित्रांनो तुम्ही नॉनव्हेजमध्ये भुर्जी तर खूप साऱ्या प्रकारच्या अशा खाल्ल्या असतील, पण आज तुमच्यासाठी ना एक व्हेजिटेबल भुर्जी बनवणार आहोत, व्हेज भुर्जी. त्याच्यात काही भाज्या घालणार आहोत, पनीरची भुर्जी आपण बनवणार आहोत, पण त्याच्यात काही व्हेजीज ॲड केल्यात आपण. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा, खूप छान अशी डिश आहे ही व्हेजिटेबल भुर्जी जी पनीरची बनवतोय ती. खूप टेस्टी, स्वादिष्ट, स्पायसी अशी भुर्जी आहे, खाण्यात खूप छान टेस्ट येते. तर संपूर्ण व्हिडिओ अवश्य पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळी, फॅमिलीसोबत आणि कमेंटद्वारे ना छान छान अशा प्रतिक्रिया द्या. तर मित्रांनो सर्वात अगोदर ही जी पनीर भुर्जी बनवतोय व्हेजिटेबल, त्याच्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे बनवली आहे ना हे सर्व जाणून घ्या. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया, रेसिपीला सुरुवात करूया. तर साहित्य वगैरे जाणून घ्या आणि तुम्ही सुद्धा स्टेप बाय स्टेप ह्या प्रकारची व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवा.
व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इंग्रेडियंट तो आहे पनीर. मी इथे अर्धा किलो पनीर घेतला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार गरजेनुसार घ्या. त्याचबरोबर इथे दोन बारीक चिरलेले कांदे आहेत, एक टोमॅटो आहे. आता भुर्जी म्हटलं का टोमॅटो अवश्य जास्तच घालावा. त्यानंतर इथे केशरी गाजर आहे, त्याला बारीक चिरला आहे. इथे फ्रेश कोथिंबीर आहे, इथे हिरवे वाटाणे आहेत, मटर आणि इथे शिमला मिरची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अजून तुम्ही ॲड करू शकता. त्याचबरोबर इथे हिरव्या मिरच्या आहेत, तिखटपणासाठी तीन ते चार मिरच्या घेतल्या आहेत मोठ्या साईजच्या. इथे लसूण आहे, एक दहा ते बारा पाकळ्या घेतल्या होत्या, त्यांना बारीक चॉप केला आहे. इथे चॉप कढीपत्ता आहे, बारीक का चिरून घेतला आहे. इथे हळद आहे, इथे आपले अख्खे गरम मसाले आहेत वाटलेले. त्यानंतर इथे धणे पावडर आहे, इथे मीठ आहे, इथे जिरा आहे आणि इथे काळा मिरी पावडर आहे. आज आपण आहे ना लाल मसाल्याचा उपयोग करणार नाही आहोत. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज व्हेजिटेबल पनीर भुर्जी आपण बनवणार आहोत. पूर्ण माहिती, साहित्य वगैरे तुम्हाला समजलं असेल जे आपण आज व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवतोय त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि आता आपण कशा प्रकारे रेसिपी बनवणार आहेत हे संपूर्ण व्यवस्थित जाणून घ्या. खूप छान टेस्टी अशी ही पनीर भुर्जी आहे आणि त्याच्यात आहे ना मित्रांनो आज आपण लाल मसाला वापरणार नाही आहोत, जो आपला आगरी मसाला आहे तो त्याचा उपयोग करणार नाही आहोत. तर सर्वात अगोदर इथे घेतली नॉनस्टिक कढाई, तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्ही घ्या, मी नेहमी सांगत असतो. तर चला सर्वात अगोदर आहे ना याच्यात घालूया तेल. जे काय आपल्या भाज्या आहेत ना त्यांना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार तेल घाला. तर चला तेलाला आहे ना व्यवस्थित असं गरम करून घेऊया. खूप छान टेस्टी अशी ही भुर्जी आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तेल आपला गरम होईल ना ह्या स्टेजवर इथे पाहू शकता तुम्ही ही शिमला मिरची आहे, बारीक कापली आहे. त्यानंतर इथे गाजर आहे, केशरी गाजर, हा सुद्धा बारीक कापून घेतला आहे. त्यानंतर इथे हिरवे वाटाणे आहेत, हे सुद्धा व्यवस्थित असे स्वच्छ धुवून घेतले आहेत, फ्रोझनचे आहेत. तर चला तेल आपला गरम झाला आहे. सर्वात अगोदर आहे ना हा लसूण घालूया बारीक चिरलेला आणि लसूणला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्याचबरोबर ही मिरची आहे, ही सुद्धा घालायची आहे. त्यानंतर हा कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता सुद्धा घालूया आणि ह्या स्टेजवर आहे ना हा जिरा आहे, जिरा सुद्धा घालूया. आता हे चार पदार्थ आहेत ना त्यांना व्यवस्थित फ्राय करून घेतो. त्यानंतर पुढची स्टेप, पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ती तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर मित्रांनो आपला जो लसूण, मिरची, जिरं आणि त्यानंतर जो कढीपत्ता घातला होता ना तो व्यवस्थित असा तेलात भाजला गेला आहे, तुम्ही पाहू शकता.
थोडा गोल्डन कलर आला आहे. आता या स्टेजवर आहे ना मित्रांनो, हे जे दोन कांदे आहेत ना बारीक चिरलेले हे घालायचे आहेत आणि कांद्याला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असं भाजायचं आहे. कांदा भाजून झाल्यानंतर हा जो टोमॅटो आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काय भाज्या दाखवल्या पुन्हा एकदा दाखवतो. गाजर, त्यानंतर इथे शिमला मिरची आहे, त्यानंतर इथे वाटाणे आहेत. हे संपूर्ण इन्ग्रेडियंट घालायचे आहेत आणि यांनासुद्धा भाजायचं आहे. तर आता ती संपूर्ण प्रोसेस मी दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठे होतात. तर चला सर्वात अगोदर आहे ना कांदा भाजून घेऊया व्यवस्थित आणि कांदा थोडा मऊ मुलायम झाला ना का ह्या ज्या भाज्या आहेत ना ह्यांनासुद्धा भाजून घ्यायचं आहे. तर चला मित्रांनो, कांदा वगैरे मी झटपट भाजून घेतो, गोल्डन मऊ मुलायम करून घेतो. हे झाल्यानंतर पुढे आहेत ना जे काय वेजीस आहेत ते घालून आहे ना पुढची प्रोसेस करूया. कांदा आहे ना तो व्यवस्थित मऊ मुलायम झाला आहे. तर चला या स्टेजवर आहे ना सर्वात अगोदर हा बारीक चिरलेला गाजर घालूया. गाजर थोडा हार्ड असतो, कडक असतो, त्यासाठी मी बारीकसुद्धा चिरून घेतला आहे. आता या कांद्यासोबत आहे ना हा गाजर एक भाजून घेऊया एक दोन ते तीन मिनटं छान असं. आणि हा गाजर भाजल्यानंतर मित्रांनो आपल्याला आहे ना ही शिमला मिरची घालायची आहे. शिमला मिरचीला सुद्धा व्यवस्थित भाजायचं आहे आणि त्यानंतर हे भाजतोय ना ह्या स्टेजवर हे जे वाटाणे आहेत ना हिरवे हे सुद्धा घालूया. आपण व्हेजिटेबल भुर्जी बनवतोय, पनीर भुर्जी, त्यासाठी आहेत ना मी या भाज्या आहेत ना थोड्या जास्तच घेतल्या आहेत. आता ह्या मऊ मुलायम आता ह्या भाज्या आहेत ना मऊ मुलायम होतील आणि कमी होतील. तर चला संपूर्ण ज्या व्हेजिटेबल्स आपण घातले आहेत ना त्यांना वाफेवर शिजवूया एक पाच ते सात मिनटं आणि त्याचबरोबर हा टोमॅटोसुद्धा घालूया. टोमॅटोसुद्धा मऊ मुलायम होईल, छान असा शिजेल. तर चला संपूर्ण ज्या भाज्या आहेत ना त्यांना शिजवून घेतो आणि त्यानंतर जे काय घरगुती मसाले आपण घालणार आहोत ते घालूया आणि झटपट तुम्हाला बनवून दाखवतो व्हेजिटेबल्स पनीर भुर्जी स्पायसी. तर चला या ज्या भाज्या आहेत ना त्यांना एकजीव करून घेतला आहे. पुन्हा झाकण ठेवतो आणि वाफेवर शिजवतो एक पाच ते सात मिनटं आणि पुन्हा तुम्हाला मी भेटतो. एक दहा मिनटं झाली आहेत, आपण पाहूया कंडिशन. तर पाहू शकता जे आपले वेजीस होते ना व्हेजिटेबल ते व्यवस्थित असे तेलात भाजले गेलेत कांद्यासोबत. कांदासुद्धा व्यवस्थित असा भाजला गेला आहे. आता आपण ह्याच्यात आहे ना गाजर, शिमला मिरची, त्यानंतर वाटाणे वगैरे घातले होते ना, म्हणून यांना आपण भाजलं आहे एक पाच ते दहा मिनटं व्यवस्थित असं वाफलवून घेतलं आहे तेलासोबत. तुम्ही फक्त शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटोवर जर बनवत असाल ना तर भाजायची काहीच गरज नाही आहे.
पण ज्यावेळेस आपण वाटाणे गाजर घातले आहेत ना, म्हणून आपण यांना भाजलं आहे, मऊ मुलायम केलं आहे. तर चला आता या स्टेजवर आहेत ना घरगुती मसाले घालूया. तर लक्षात ठेवा मी काय काय घालतोय ते. सर्वात अगोदर आपण याच्यात घालणार आहोत एक चम्मच हळदीचा, कारण आज आपण आहे ना लाल मिरचीचा वापर करणार नाही, जे आगरी लाल मसाला आहे त्याचा. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल मसाल्यातसुद्धा बनवू शकता. त्यानंतर एक चम्मच घालूया गरम मसाले, जे कुटलेले गरम मसाले ते. त्यानंतर एक चम्मच घालूया धणे पावडर आणि छान स्वाद देण्यासाठी ना काळा मिरी पावडर आहे ही घालूया. याच्याने छान असा स्वाद येईल, फ्लेवर येईल आणि टेस्ट येईल आणि त्याचबरोबर तिखट स्पायसीसुद्धा होईल. आणि घालूया गरजेनुसार चवीनुसार मीठ. आणि संपूर्ण हा जो बॅटर आहे ना त्याला पुन्हा आहे ना एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित असं शिजवायचं आहे वाफेवर. मी पुन्हा सांगतोय, तुम्हाला जर लाल मसाला आवडत असेल तर तुम्ही लाल मसाल्यातली ही पनीर भुर्जी बनवा, जी व्हेजिटेबल आपण बनवतोय ती. मी तर फक्त गरम मसाले आणि जी हळद वगैरे त्याच्यातच बनवत आहे. तर चला पुन्हा आहेत ना ह्या मसाल्यांना एक पाच ते सात मिनटं व्यवस्थित भाजून घेऊया. पाणी सुटेल आणि संपूर्ण मसाले आहेत ना या भाज्यांसोबत छान असे मिक्स होतील. तर झटपट बनणारी डिश आहे, पण खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी डिश आहे. तर मसाले तर ऑलमोस्ट आपण मिक्स केले आहेत, एकजीव केले आहेत. तर पुन्हा मित्रांनो आहे ना झाकण ठेवूया आणि एक पाच मिनटं वाफेवर छान असं शिजवूया. ऑलमोस्ट आपली रेसिपी डन आहे. फक्त आपल्याला याच्यात पनीर घालायचे आणि पुन्हा पनीरला आहे ना एक पाच ते दहा मिनटं शिजवायचे. झटपट बनणारी डिश आहे, पण खाण्यात खूप स्वादिष्ट आहे, अवश्य तुम्ही बनवा. तर चला पाच मिनटं शिजवून घेऊया. पाच मिनटानंतर पनीर घालूया आणि डिश ही रेडी. तर ऑलमोस्ट एक पाच ते दहा मिनटं झाली आहेत. तर पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, जे आपले काय व्हेजीस होते ना, वाटाणे गाजर व्यवस्थित असे शिजले गेले. जो बेस होता ना आपला व्हेजिटेबल पनीर भुर्जीचा, खूप छान अशी रंगत आली, तुम्ही पाहू शकता. तुम्ही सुद्धा ना ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप बनवा, खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनते. जे आपले व्हेजिटेबल आहेत त्यांच्यासाठी ही डिश आहे. आता या स्टेजवर पाहू शकता हा पनीर आहे अर्धा किलोच्या लगभग. हा पनीर आहे ना आपल्याला हाताच्या साहाय्याने ना असं मॅश करायचं आहे व्यवस्थित, बारीक बारीक त्याचे चंक्स करायचे आहेत संपूर्ण पनीर आहे त्याला, आणि व्यवस्थित ह्याला सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी अशी ही डिश आहे, रेसिपी आहे. तर मित्रांनो अवश्य तुम्ही ह्या प्रकारे बनवा आणि आनंद घ्या. तर चला व्यवस्थित आपला पनीर मॅश झाला आहे, बारीक मऊ मुलायम केला आहे. जी आपण अंडा भुर्जी खातो ना तीच फील येईल, खूप छान टेस्टी आहे. तर चला एकदा एकजीव करून घेतो आणि पुन्हा आहे ना वाफेवर हिला एक पाच मिनटं शिजवतो. जे काय पनीरचे पीसेस आणि त्यानंतर जे वाटाणे गाजर शिमला मिरची हे संपूर्ण व्यवस्थित एकजीव होतील आणि खाण्यात खूप टेस्टी स्वादिष्ट अशी ही पनीर भुर्जी लागेल. तर चला मसाल्यांबरोबर हे ना एक स्टीमवर हिला शिजवूया एक पाच मिनटं आणि पाच मिनटानंतर आहे ना पुन्हा याची कंडिशन तुम्हाला दाखवतो आणि सर्व करतो आणि सर्व करून एक छोटासा रिव्ह्यू देतो नेहमीप्रमाणे. आणि या स्टेजवर घालूया फ्रेश कोथिंबीर, हिचासुद्धा एक छान असा फ्लेवर स्वाद येईल. थोडी ठेवूया गार्निशिंगसाठी, पुन्हा एकजीव करून घेतो. आता ऑलमोस्ट तर रेसिपी डन आहे, काय जास्त काय इन्ग्रेडियंट नाही आहे, सोप्यात सोपी आहे, खाण्यात खूप स्वादिष्ट टेस्टी आहे. अवश्य तुम्हीसुद्धा बनवा. पाव आणि त्यानंतर चपाती भाकरी जे तुम्हाला आवडेल त्याच्यासोबत एन्जॉय करा. तर चला एक पाच मिनटं आहे ना व्यवस्थित शिजवून घेतो. स्टीमवर व्यवस्थित मसाले वगैरे लागतील आणि छान अशी टेस्ट येईल. पाच ते सात मिनटं झाले आहेत. आपण कढईवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन जी आपण व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवली आहे त्याची. तर मित्रांनो पाहू शकता खूप सुंदर छान अशी आपली भुर्जी रेडी झाली आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी येईल अशी ही लटपट आपली व्हेजिटेबल पनीर भुर्जी रेडी झाली आहे. तर मित्रांनो अवश्य तुम्ही ह्या रेसिपी बनवत चला, पाहत चला, शेअर करत चला तुमच्या मित्रमंडळी फॅमिलीसोबत आणि खूप छान स्वादिष्ट अशी भुर्जी आपली रेडी झाली. आता गॅसचा फ्लेम करूया बंद आणि एक छोटासा काय रिव्ह्यू आहे ना तो तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि छान अशा कमेंट द्या. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर छोटासा काय रिव्ह्यू आहे तो तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. आपली जी आजची डिश रेसिपी आहे ना ती रेडी केली आहे. तुम्ही पाहू शकता व्हेजिटेबल पनीर भुर्जी सेम नॉनव्हेजसारखी अंडा भुर्जीची टेस्ट देणारी आहे, पण ही आहे व्हेजिटेबल पनीर भुर्जी. याच्यात आपण वाटाणे वगैरे घातलं होतं. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. वर घातली आहे फ्रेश कोथिंबीर गार्निशिंगसाठी. तर मित्रांनो तुम्हीसुद्धा आहे ना ह्या प्रकारची व्हेजिटेबल पनीर भुर्जी बनवा आणि आनंद घ्या. मी सुद्धा या रेसिपी डिशचा आनंद घेतो तांदळाच्या भाकरीसोबत. छोटासा रिव्ह्यू आहे तो तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो फायनली आपली आजची डिश रेडी झाली आहे, रेसिपी रेडी केली आहे, जी तुम्हाला मी व्हेजिटेबल पनीर भुर्जी कशी बनवायची आणि कशा प्रकारे आणि कोणते कोणते इन्ग्रेडियंट घातले आहेत ते. तर सर्वात अगोदर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशी पनीर भुर्जी आपली रेडी झाली आहे. याच्यात आपण वाटाणे घातले होते, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर गाजर घातलं होतं, शिमला मिरची, कांदा, टोमॅटो आणि बेसिकचे काय घरचे मसाले घातले होते. खूप छान सुंदर अशी ही भुर्जी झाली आहे. तुम्ही पावासोबत भाकरीसोबत हिचा आनंद घेऊ शकता. व्यवस्थित अशी शिजली गेली आहे, झाली आहे. झटपट बनणारी डिश आहे आणि कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात बनणारी ही रेसिपी आहे, तर अवश्य बनवा. तर पाहू शकता खूप सुंदर अशी दिसते. तर एक बाईट घेऊया आपण पनीर भुर्जीचा, व्हेजिटेबल पनीर भुर्जी पाहू शकता खूप सुंदर आहे. खूप छान सुंदर टेस्टी अशी डिश आहे. मित्रांनो अवश्य तुम्ही बनवा. बनवल्यानंतर आहे ना नक्की तुम्ही कमेंटद्वारे सांगा. बेसिकचे मसाले आहेत, कोणते काही जास्त मसाले नाहीत. आपण लाल मिरची पावडरच्या जागेवर फक्त गरम मसाले आणि हळदी ती बनवली आहे. अवश्य तुम्ही सुद्धा बनवा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एक बाईट घेतो. खूप छान टेस्टी आहे, खरंच मेहनतीने बनवाल ना तर खूप सुंदर अशा ह्या डिश बनतायत. चला एक बाईट घेऊया पुन्हा. ब्रेड किंवा पाव आहे ना याच्यासोबत तर खूप छान लागते, तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. अवश्य बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या रेसिपीमध्ये व्हिडिओमध्ये व्हेजिटेबल पनीर भुर्जी कशी बनवायची आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत ही संपूर्ण माहिती देण्याचा मी प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये आपण हिरवे वाटाणे, त्याच्यानंतर केशरी गाजर, शिमला मिरची आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो, लसूण, जिरं वगैरे घालून आहे ना ही छान स्पायसी अशी भुर्जी बनवली आहे. घरगुती काय मसाले घातले आहेत, पण खूप खाण्यात टेस्टी आहे. जे व्हेजिटेबल लोक आहेत, व्हेज आहेत, जी अंडा मच्छी वगैरे खात नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आहे. पण नॉनव्हेजपेक्षा छान अशी टेस्ट देणारी ही पनीर भुर्जी आहे व्हेजिटेबल. तर I hope so मित्रांनो तुम्हाला आजची ही रेसिपी व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल मित्रांनो ना तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे छान अशा प्रतिक्रिया द्या. तर मित्रांनो भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.